हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर मागचे दोन व्हिडिओ बघितले तुम्ही. आपण किचनची म्हणजे cleaning चालू आहे, तर त्याचेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत रॅक व किचन च्या ट्रॉल्या वगैरे क्लीन करण्याचे व्हिडिओ दाखवले होते. तर तुम्हा सर्वांना ते व्हिडिओ खूप आवडले. तर भरभरून तुम्ही प्रतिसाद दिला त्या व्हिडिओला, त्याबद्दल सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. तर आजचा व्हिडिओ हा किचनची स्टाईल cleaning करण्याचा व्हिडिओ आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर वरचे जे सुरुवातीला दाखवलं मी तुम्हाला, वरचे जे किचनवरचे 2-3 कप्पे आहेत, तर तेच त्याच्यावरचे आपले काचेचे भांडे होते, तर ते मी घासून घेतले सगळे. बरण्या वगैरे आधीच घासून घेतल्या होत्या आणि नंतर मग त्या पुसून वगैरे उन्हात नेऊन ठेवल्या. तर किचनच्या ट्रॉली खालचं पण क्लीन करून घ्यायचं आहे मला. तर म्हटलं आधी ना त्या थोड्या वेळ किचन पूर्ण आपल्या किचनची स्टाईल घासून घेऊस्तोवर किंवा घासून घेऊस्तोवर व पुसून काढूस्तोवर खालचे जे आपले कप्पे आहेत ना, तर त्यात आहे ना थोडंसं आपलं हीट मारून घ्यावं आणि थोडेसे भांडे पण आहे खालचे, तर ते पण काढून घासून वगैरे ठेवावेत, तेव्हा म्हणजे सुकतीन पण आणि हीट पण मारून घेतलं मी, तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये. तर चला मग आता आहे ना पूर्ण किचनची स्टाईल आहे ना मी घासून घेते. वरची एवढं तुम्हाला वरचं दाखवता येणार नाही, कारण म्हणजे मी घरात एकटीच आहे, तर व्हिडिओ धरायला मोबाईल पकडायला वगैरे कोणी नाही आहे, त्याच्यामुळं वरचे काय मी तुम्हाला एवढं दाखवत नाही. पण पूर्ण वरची मी सगळी स्टाईल आहे ना घासून घेतली.
आपली जी भांडे घासायची घासणी असते ना, त्याने स्टीलच्या घासणीने पूर्ण स्टाईल घासून घेतली व खिडकी पण चांगली धुवून काढली आतून बाहेरून पाणी वगैरे मारून. आणि जे आपला ब्रश असतो ना बाथरूम घासायचा किंवा कपडे धुवायचा, तर त्या ब्रशने मी जाळी वगैरे चांगली घासून काढली. तर ते पण तुमच्यासोबत शेअर करायचं राहून गेलं, त्याचा व्हिडिओ मी शूटच केला नाही, माझ्या ते लक्षातच नाही. तर त्याच्यानंतर मग सगळं वरचं पुसून घेतलं. आणि जी आपली हे 2-3 कप्पे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं, 2च कप्पे आहेत सॉरी, तर त्याच्यावरचे भांडे मी घासून बरण्या वगैरे पुसून तिखटाच्या वगैरे बरण्या तिथं आहेत भरपूर. आणि जे आपले कटलरी सॉरी जे आपले क्रॉकरी असतात, काचेचे ग्लास किंवा काचेच्या वाट्या वगैरे, तर ते पण मी तिथंच ठेवते. तर ते पण घासून मी सुकवायला ठेवले. आणि त्याच्यावर आहे ना थोडंसं आपण किचनमध्ये कसं तेलकट वगैरे उडतं, तर तिथं थोडंसं असं तेलकट वगैरे झालं होतं, तर ते पण मी सगळं घासून घेतलं. आणि आपण जी वरती हिरव्या कलरचं जे आर्टिफिशियल मनी प्लांट असतं ते लावलं होतं ना, तर मग तिथं थोडेसे चिकट टेप राहिले होते, ते एकदम चिटकून बसले होते, तर तेच मी घासून काढत होते. तर आजचा व्हिडिओ हा थोडासा मोठा होईल, पण तुम्हाला माझे cleaning चे व्हिडिओ आवडतात, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत आपले किचनची जी स्टाईलची डीप cleaning पूर्ण दाखवते. तर वरचं सगळं मी घासून घेतलं, त्याच्यानंतर लगेच मॉपरनी पुसून पण घेतलं. म्हणजे सगळ्या साईडनी मी वरती जे आहे ना ते सगळ्या साईडनी घासून घेतलं आणि मॉपरनी पुसून घेतलं. कसं एवढ्यावर हात वगैरे पुरत नाही, हात पुरतो पण कसं म्हणजे मॉपरनी पुसायला आहे ना सोपं पडतं. आणि नंतर तर मग आपण कापडाने घेतोच पुसून. धुतनं म्हणजे वरचं मी पाणी वगैरे टाकत नाही एवढं, कसं फक्त घासून लगेच असं पुसलं ना तर निघतं. लाईटीचे बोर्ड वगैरे आहेत खाली, तर त्याची पण काळजी घ्यावी लागते, त्याच्यामुळे पाणी वगैरे नाही टाकत मी वरती. फक्त खालची जी खिडकीच्या खालची जी स्टाईल आहे ना तीच फक्त पाणी वगैरे टाकून व्यवस्थित हाताने घासून वगैरे घेता येते आणि पाणी पण टाकता येतं. वरती लाईटीचे बोर्ड पण असल्यामुळं मी पाणी वगैरे कधीच टाकत नाही वरच्या स्टाईलवर. घासून घ्यायची चांगली, पण अशी कापडाने वगैरे पुसून घ्यायची, कारण पाणी वगैरे जर टाकलं ना आपण तर लाईटीची बोर्डाची भीती वाटते करंट वगैरे बसायची, त्याच्यामुळे मी पाणी कधीच ओतत नाही वरच्या स्टाईलवर. तर चला मग पटपट मी हे पुसून घेते, नंतर खालची पण स्टाईल राहिलेली ना ती घासून घ्यायची आणि नंतर बोलते मग तुमच्यासोबत.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की मी पूर्ण जी खालची स्टाईल होती ना ती घासून काढली, किचन ओटा पण घासून काढला एका साईडचा आणि एका साईडचा जो बाकी आहे, गॅसची शेगडी पण घासायची आहे. तर अशी आपल्याला cleaning महिन्यातून एकदा किचनची पूर्ण अशी डीप cleaning करावीच लागते. तर मी सगळं घासून घेतलं, त्याच्यानंतर सगळं एकदा पाणी काढून घेतलं हातानेच आणि मग नंतर आता जे आपलं छोटंसं आपलं वायपर असतं ना, तर त्यांनी सगळं पाणी ओढून घेते, म्हणजे कसं पुसून घ्यायला पण सोपं पडतं. तर आधी मी इकडच्या साईडचं घेतलं, मग नंतर म्हटलं गॅसची शेगडी वगैरे व्यवस्थित घासून घ्यावी. तसं मी नेहमी घासतच असते गॅसची शेगडी, पण एवढ्या 2-4 दिवसात आवरायचं होतं ना, त्याच्यामुळे जास्त मी गॅसची शेगडी घासली नाही, फक्त पुसूनच घेतली. आणि खालचं पण मी तुमच्यासोबत आहे ना, म्हणजे खालच्या ट्रॉलीच्या खालचं आहे ना, तर ते मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन, कारण हाच व्हिडिओ खूप मोठा होतो आहे. पूर्ण डीप cleaning करायची म्हटलं तर मग व्हिडिओ थोडासा मोठाच होतो आणि वेळ पण लागतो डीप cleaning करायची म्हटलं तर. मला पूर्ण एक दिवस लागला होता ह्या सगळ्याला, पण मी 2-3 भागमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर चला मग आता खिडकी पण मी आधीच घासली होती, पण खालच्या साईडचं पुन्हा एकदा घासून घेतलं, कारण तेलकट वगैरे भरपूर उडतं आणि झुरळ वगैरे होऊ नये म्हणून मी सारखं घासत असते. आणि तसं तर दररोज आपण किचन ओटा चांगला पुसूनच घेतो सकाळ संध्याकाळ, पण अशी महिन्यातून एकदा डीप cleaning केली ना तर वरची जी स्टाईल असते आपली ती पण एवढी खराब होत नाही आणि किचन पण आपलं म्हणजे मेंटेन राहतं खूप दिवसापर्यंत.
तर माझं म्हणजे आता 1-1.5 वर्ष झाले, पण किचन अजून कुठेही खराब झालं नाही. किंवा जे आपलं ग्रेनाईट असतं ना किचनचं खालचं, तर ते अचूक व्हाईट वगैरे असं म्हणजे काही काहीच बघा खूप व्हाईट दिसतं. ब्लॅक ग्रेनाईट आहे ना, थोडीशी व्हाईट व्हाईट स्पॉट दिसतात त्याच्यावर. पण माझं तसं काही झालेलं नाही अजून, कारण मी काळजी घेते तेवढी. तर चला मग आता किचन वगैरे मस्त घासून घेतलं आहे किचनची स्टाईल ते, आणि खालची शेगडी पण मस्त घासून घेतली आणि छान असं पाणी टाकून पुसून पण घेतली, पाणी टाकून धुवून पण घेतली. आता मस्त सगळं पाणी काढून घेते आणि मग सगळं पुसून घेता येईल. तर त्याच्यानंतर 3 साईडमध्ये दाखवलं मी तुम्हाला, कारण माझा एल साईडचा किचन ओटा आहे आणि खूप मोठा आहे त्याच्यामुळे. तर 2 साईड झालीत आता आणि ही तिसरी साईड शेवटची साईड चालली आहे. तर इथं मी पूर्ण जे राहिलेला भाग आहे ना तो पण पूर्ण व्यवस्थित असा घासून घेते. नळ वगैरे, नळ तर माझे दररोजच घासण्यात येतात, पण बेसिंगचा एरिया घासला ना त्यावेळेस नळ दररोजच घासण्यात येतात. पण आता डीप cleaning करायची म्हणल्यावर जरा व्यवस्थित, तसं व्यवस्थित आपण दररोजच करतो, पण डीप cleaning म्हटलं की व्यवस्थित सगळं होतंच आणि एकच दिवस देतो आपण ह्या कामाला, त्याच्यामुळे मग त्या दिवशी पूर्ण ते काम आपण करूनच घेतो. तर चला बेसिंग पण आता घासून घेते आणि हे राहिलेलं सगळं मस्त पुसून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर पूर्ण किचनची स्टाईल आणि ते मी सगळं घासून घेतलं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच. आणि हा भाग पण घासून पुसून घेतला आणि राहिलेलं पाणी हे वायपरनी काढून घेते. वायपरनी अगदी सोपं पडतं पाणी काढायला. आणि त्याच्यानंतर आपलं जे एक सुकं कापड घेऊन बेसिंग पण मी व्यवस्थित घासून घेतलं आहे. नंतर मग पूर्ण किचन वाटा आणि किचनची स्टाईल आहे ना सुकं कापड घेऊन पुसून काढते, कारण कसं पाणी वगैरे राहिलं ना किचन वाट्यावर तर मग थोडंसं डाग वगैरे पडतात. पाणी काही खारं नाही आहे, पण ॲक्च्युली थोडेसे पडतातच डाग. त्याच्यामुळे मी पूर्ण किचन वाटा आहे ना एकदम असा कोरडा करून घेत असते. आणि आपण एवढे म्हणजे व्यवस्थित सगळं करतो आणि किचन वाट्यावर पाणी तसंच ठेवतो, पण मी तर कधीच ठेवत नाही, पूर्ण सगळं असं व्यवस्थितच पुसून घेते. तर पूर्ण किचन वाटा आणि किचनची स्टाईल माझी पूर्ण क्लीन झाली. आता फक्त खालच्या ट्रॉलीमध्ये पुसून घ्यायचं राहिले आणि ट्रॉल्यांचे जे साईडच्या ज्या हे असतात ना, काय म्हणतात त्याला मला आठवत नाही, तर ते पण सगळं पुसून घ्यायचं आहे आणि खालचं पण पुसून घ्यायचं आहे. तर तो व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. तर पहिले दोन पार्ट मी शेअर केलेत आणि आता हा तिसरा पार्ट आहे. तर चला मग आता सगळं किचन वाटा व्यवस्थित पुसून घेते आणि गॅसची शेगडी ना आपली ती पण व्यवस्थित सगळीकडून पुसून घेते आणि पटपट आवरते आता, कारण वेळ पण झाला आहे खूप. तर खिडकी एवढी खराब झाली होती ना, मस्त मी अशी खिडकी घासून घेतली आणि असं व्यवस्थित आवरलं ना तर मनाला पण खूप समाधान वाटतं आणि घरात पण प्रसन्नता वाटती. तर चला मग आता पटपट आवरते मी, एवढंच राहिले. आणि त्याच्यानंतर जे आपल्या किचनचे साईडच्या दोन ज्या ग्रेनाईट आहेत ना मोठे दोन्ही साईडने लावलेले, फक्त तेवढेच राहिलेत पुसून घ्यायचे. तर किचन वाटा पुसला की मग ते पण घेते पुसून लगेच. तर आधी थोडंसं बनेलचं कापड होतं त्याने पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर मग एक नॅपकिन घेऊन नॅपकिनने सगळं पुसून घेतलं. नंतर बघा आता किचन वाटा पण कसा म्हणजे असं क्लीन वाटतोय आणि एकदम दिसायला पण शाईनच आली नवीन किचन वाट्यावर. थोडंसं जरी आपण हात हात लावून पुसून घेतलं तर अगदीच फरक होतो लगेच, तुम्हाला तर जाणवतच असेल. तर चला मग दोन्ही साईडचे ग्रेनाईट पण पुसून घेतले. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग बाय.